फिर्यादी रुपाली सुधीर कदम, वयवर्ष 32, राहणार दत्तनगर, श्रीरामपूर या दिनांक 20 एप्रिल 2024 रोजी त्यांच्या पतीसोबत श्रीरामपूर ते बाभळेश्वर रोडने जात असताना दोन अनोळखी आरोपींनी मोटरसायकलवर भरधाव वेगात येऊन फिर्यादीच्या गळ्यातील 45,000 रुपये किमतीची 10 ग्रॅम वजनाची सोन्याचे मिनी गंठण बळजबरीने ओढून चोरून नेले होते. सदर घटनेबाबत श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 476/2024, भारतीय दंडविधान संहिता कलम 394, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहमदनगर जिल्ह्यामध्ये चेन स्नॅचिंगच्या वारंवार घटना होत असल्याने राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहमदनगर यांनी दिनेश आहेर, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांना सदर गुन्ह्यामधील आरोपींची माहिती काढून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या. सदर आदेशान्वये दिनेश आहेर, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सोपान गोरे, पोलीस अंमलदार दत्तात्रय हिंगडे, मनोहर गोसावी, रवींद्र कर्डिले, सचिन अडबल, संतोष लोंढे, विजय ठोंबरे, संतोष खैरे, रणजित जाधव, रोहित वेमुल, बाळासाहेब गुंजाळ, सागर ससाने, प्रशांत राठोड, अमृत आढाव, उमाकांत गावडे, चंद्रकांत कुसळकर यांचे पथक तयार करून अहमदनगर जिल्ह्यातील चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत पथकास मार्गदर्शन करून रवाना केले होते. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अहमदनगर जिल्ह्यामधील संगमनेर, श्रीरामपूर, शिर्डी, कोपरगाव, शेवगाव या ठिकाणी झालेल्या चेन स्नॅचिंग ठिकाणी भेटी देऊन गुन्हा ठिकाणचे व आजूबाजूचे CCTV footage प्राप्त केले होते. प्राप्त फुटेजची पाहणी करून फुटेजमधील संशयित आरोपींचे फोटो गुप्त बातमीदारांना प्रसारित करण्यात आले होते. दिनांक 22 मे 2024 रोजी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा दिनेश आहेर यांना गुप्त बातमीदारामार्फत सदरचा गुन्हा रेकॉर्डवरील आरोपी विनोद उर्फ खंग्या विजय उर्फ छैल्या चव्हाण, राहणार अशोकनगर, तालुका श्रीरामपूर याने त्याच्या साथीदारासह केला असून तो त्याच्या साथीदारासह चोरी केलेले सोन्याचे दागिने विक्री करता श्रीरामपूर ते नेवासा जाणाऱ्या रोडवरील अशोकनगर फाटा इथे येणार असल्याची बातमी मिळाली. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना प्राप्त माहिती पथकास कळवून आदेश दिले. त्यानुसार पथकाने अशोकनगर फाटा इथे जाऊन सापळा रचून बातमीतील विनोद उर्फ खंग्या विजय उर्फ छैल्या चव्हाण व त्याचा एक साथीदार पथकास पाहून तिथून पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना त्याचा पाठलाग करून ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेण्यात आलेल्या दोन्हीही आरोपींना त्यांची नावं गावं विचारली असता त्यांनी त्यांची नावं विनोद उर्फ खंग्या विजय उर्फ छैल्या चव्हाण, वयवर्ष 26, राहणार मोहटादेवी मंदिरामागे, अशोकनगर, तालुका श्रीरामपूर व सुनील शानील पिंपळे, वयवर्ष 37, राहणार वसू सायगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे असल्याचे सांगितले. त्यांच्याकडे अहमदनगर जिल्ह्यातील चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्याबाबत सखोल व बारकाईने तपास करता त्यांनी त्यांचे साथीदार विशाल सुनील पिंपळे, वयवर्ष 22, राहणार वसू सायगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, फरार आरोपी राजेश राजू सोलंकी, राहणार सुहागपूर, जिल्हा होशंगाबाद, मध्य प्रदेश ऋषिकेश कैलास जाधव राहणार श्रीरामपूर, रंगनाथ उर्फ रंग्या युवराज काळे राहणार सदर यांच्यासह गुन्हे केल्याचे सांगितले. सदर आरोपींचा शोध घेतला असता विशाल सुनील पिंपळे हा मिळून आलाय. ताब्यात घेण्यात आलेले आरोपी विनोद उर्फ खंग्या विजय उर्फ छैल्या चव्हाण, शालीन सुनील शालीन पिंपळे व विशाल सुनील पिंपळे यांच्याकडून 15,05,000 रुपये किमतीचे 215 ग्रॅम सोन्याचे दागिने, 1 लाख रुपये किमतीची होंडा कंपनीची युनिकॉर्न मोटरसायकल, 1,15,000 रुपये किमतीचे दोन महागडे मोबाईल असा एकूण 17,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींकडून अहमदनगर जिल्ह्यातील 14 गुन्हे उघडकीस आले. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीस पुढील तपासासाठी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला हजर करण्यात आले असून पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशन करत आहे. सदरची कारवाई राकेश ओला, अधीक्षक, वैभव कलबुर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर, शिर्डी, संगमनेर, शेवगाव यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे.
अहमदनगर जिल्ह्यामध्ये मागील 3-4 महिन्यांमध्ये चेन स्नॅचिंगच्या घटनांमध्ये वाढ झालेली होती. महिला भगिनी ह्या सकाळच्या वेळेस किंवा सायंकाळच्या वेळेस वॉकिंगला गेल्या असताना त्यांच्यावर पाळत ठेवून त्यांच्या गळ्यात असलेले दागिने ओरबडून नेण्याच्या घटना घडलेल्या होत्या. त्या दृष्टीने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी बऱ्याच घटनास्थळांना भेट देऊन आणि हे गुन्हे उघडकीस आणण्यासंदर्भामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला आदेश दिलेले होते. त्याप्रमाणे या गुन्ह्यांचा तपास करत असताना तिथे CCTV footage, तांत्रिक विश्लेषण आणि इतर माहिती याच्या आधारे यातले काही गुन्हे हे रेकॉर्डवरील आरोपी विनोद उर्फ खंग्या शैल्या चव्हाण, राणा श्रीरामपूर याने केले असल्याचं निष्पन्न झालेलं होतं. मागील साधारण 1.5-2 महिन्यापासून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक हे त्याच्या मागावर होते. आज श्रीरामपूर येथे स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Gore, head constable Gosavi आणि त्यांच्यासोबतचे कर्मचारी यांच्या पथकाला त्याला ताब्यात घेण्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्याला ताब्यात घेतला असता त्याच्या ताब्यात सोन्याचे दागिने मिळून आलेले आहेत. तो विक्रीकरता इथे आल्याची माहिती मिळालेली होती. त्याला ताब्यात घेऊन अधिक विचारपूस केली असता त्याने एकूण जिल्ह्यातल्या एकूण 14 चेन स्नॅचिंगच्या घटना केल्याची कबुली दिलेली आहे. त्यातला मुद्देमाल प्राप्त झालेला आहे. एकूण साधारण 14 चेन स्नॅचिंगचे गुन्हे हे उघडकीस आलेले असून त्याच्यामध्ये 15,05,000 रुपयाचे सोन्याचे साधारण 20 तोळे सोन्याचे दागिने हे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने हस्तगत केलेले आहे.
महिला भगिनी ह्या सायंकाळच्या वेळेस किंवा सकाळच्या वेळेस ज्यावेळेस वॉकिंगला जातात त्यावेळेस त्यांनी सर्वांनी सुरक्षित, योग्य ती सुरक्षितता बाळगून वॉकिंगला जावं असं या निमित्ताने मी आवाहन करू इच्छितो. या गुन्ह्यामध्ये विनोद खंग्या चव्हाण याने आपले साथीदार वेळोवेळी बदलून हे गुन्हे केल्याची कबुली दिलेली आहे. त्याच्या 2 साथीदारांना आतापर्यंत ताब्यात घेण्यात आलेलं आहे. इतर 3 साथीदारांची नावं निष्पन्न झालेली आहेत.